पाथर्डी तालुक्यातील मांडवे तिसगाव येथील अल्पवयीन मुलीवर दुचाकीस्वारानं बलात्कार केला. सकाळी पावणे दहाच्या सुमारास झालेल्या या प्रकारानंतर मांडवे तिसगाव येथील तरुण विद्यालयीन विद्यार्थी आणि शिक्षकांनी तिसगावच्या वृद्धेश्वर चौकात अडीच तास रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांनी सांगितलं की मांडव्याची ही सातवीत शिकणारी मुलगी तिसगावच्या शाळेत जाते. बस थांब्यावर ती सकाळी साडेनऊच्या सुमारास उभी होती. तिसगावकडे जाणाऱ्या तरुणाच्या दुचाकीवरून ती शाळेसाठी निघाली. मांडवे तिसगावच्या शिवेवर झाडाजवळ थांबून त्या तरुणाने रस्त्याच्या कडेला मुलीवर बलात्कार केला. तिला तिसगाव येथे सोडून तो पसार झाला. घाबरलेल्या मुलीनं रडत रडत एका दुकानदाराला घडलेला प्रकार सांगितला. ही माहिती पाच ते दहा मिनिटात सर्वत्र पसरली. मांडव्याचे गावकरी तिसगावमध्ये गेले. आरोपीच्या अटकेची मागणी करीत विद्यार्थी महिलांसह गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. बराच वेळ पोलीस त्या ठिकाणी न गेल्यानं जमावानं पोलिसांविरुद्ध घोषणाबाजी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आरोपीला फाशी न्याय मिळालाच पाहिजे, पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी जाऊन आंदोलकांशी चर्चा केली. आरोपीला तात्काळ अटक करण्याचे लेखी आश्वासन पवार यांनी दिल्यानंतर अडीच तासांनी आंदोलन मागे घेण्यात आलं. याप्रसंगी तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी सर्वांना शांत राहण्याचं आवाहन केलं.
तिची निंदा करतोय. प्रशासन कुटुंबियांसोबत आहे आणि आपल्याला जेवढ्या लवकर शक्य होईल D Y S P, additional S P, even collector साहेबांशी सुद्धा मी समन्वय साधलेला आहे. तर आपल्याला त्या आरोपीचं वर्णन आता कदाचित त्यांचं स्केचिंग पण सुरू झालं असेल, तर आरोपीचं वर्णन मिळताच आपण ती कारवाई करणार आणि इव्हन मी पी आय साहेबांशी, डी वाय एस पी साहेब साहेबांशी समन्वय साधणार आणि जेवढ्या लवकर त्याला अटक करता येईल, जेवढ्या लवकर त्याचा शोध घेता येईल तेवढा आपण प्रयत्न करूया. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि मी तुमच्यासोबतच आहे, लक्षात घ्या. तर आपण माझ्या विनंतीला मान देऊन हे आपण आंदोलन स्थगित करूयात आणि त्या आरोपीला कुठं पळून जाण्याची संधी मिळू नये म्हणून आपली तात्काळ कशी कारवाई होईल त्यासाठी आपण पाठपुरावा करूया. Thank you.
Bite news reporter Sandeep Shewale, S N media, Pathardi.